तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर जेव्हा मोहरी एकत्र म्हणजे मोहरीमध्ये काहीतरी मिसळू शकतं की गव्हाचे कण किंवा तांदळाचे कण, तर हे खूप सारं हे एवढं कसं स्वच्छ करायचं किंवा कसं वेगळं करायचं, तर मी तुम्हाला आज एक ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिकप्रमाणे तुम्ही केला तर अगदी सहजरित्या होते. तर काय करायचं, आपण एक असं प्लेन ताट घ्यायचं आणि त्यामध्ये असं हे मिक्स झालेली मोहरी घ्यायची आणि फक्त असं वर्क करायचं. हे बघा, आपोआप असं हे करायचं, म्हणजे अगदी इझी ताट हलवत राहायचं, मग ते आपोआप वेगळं वेगळं होतं, तिथं एक साईडला ते जमा होते. आणि अशा पद्धतीनं तुम्ही खूप सारी मोहरी त्यातनं बाजूला करू शकता. हे बघा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.